नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा किती छान अशी मोगऱ्याला फुले आलेले आहेत आणि मोगऱ्याला फुले येण्यासाठी मी कोणते खत वापरलेले आहे ते तुम्हाला मी सर्व दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा किती छान अशा कळ्या आलेल्या आहेत सगळीकडे आणि मोगरा बघा किती हेल्दी आहे. आणि जर तुम्ही बागेमध्ये लावलेला असेल मोगरा, त्याला फुले येत नसतील तर सुरुवातीला तुम्ही मोगरा कटिंग करा, म्हणजे छान अशी नवीन फुटवे येतील आणि कळ्यासुद्धा लागायला सुरुवात होतील. इथे बघा मी गोल तुम्हाला दाखवते, कारण गोल सगळीकडे मस्त अशा कळ्या आलेल्या आहेत. आणि बघा बाकीच्या छोट्या आहेत आणि बाकीच्या अजून यायला सुरुवात झालेली आहे कळ्या. आणि बघा काही ठिकाणी फुले सुद्धा मस्त अशी आलेली आहेत. मी माझ्या बागेमध्ये जेवढे मोगरे लावलेले आहेत त्यांना सगळ्यांनाच मस्त कळ्या आणि फुले येतातच आणि सततच येतात. हे बघा, ही जेव्हा फुले सुकून गेली की लगेचच आपण कट करायचं, म्हणजे छान असे आपल्याला पुन्हा फुले भेटतील. मी तर असंच करते, जेव्हा मोगऱ्याची फुले येऊन गेली की लगेच कट करून टाकते, म्हणजे मस्त आपल्या बागेमध्ये सतत फुले येत राहतील. आणि इथे बघा हा मोगरा आहे, हा तर माझा हिवाळ्यापासूनच फुलायला लागलेला होता. हिवाळ्यामध्ये सहजासहजी मोगऱ्याला फुले येत नसतात, तरीसुद्धा मी छोटासा प्रयोग म्हणून हार्ड प्रुनिंग केलेली होती मोगऱ्याची आणि एवढा छान असा रिझल्ट मला भेटलेला आहे. आणि याचा सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला होता, हिवाळ्यामध्ये मोगऱ्याला फुले येण्यासाठी काय करावे म्हणून, तो सुद्धा नक्की पहा. आणि आता तर फुलांचा सीझनच आहे, त्याच्यामुळे जर अजूनही तुमच्या मोगऱ्याला फुले आलेली असतील तर नक्कीच हार्ड प्रुनिंग करून पहा, खरंच खूप छान असा रिझल्ट भेटेल. कारण माझ्याकडे 2-3 प्रकारचे मोगरे आहेत आणि काही तर खूप जुने आहेत, तरीसुद्धा त्यांना भरपूरच मस्त फुले येतात आणि फुले येतात तर रोजच येतात मस्त. म्हणून तुम्ही नक्की करून पहा माझ्या पद्धतीने आणि खरंच तुमच्या बागेमध्ये मस्त फुले येतील. आणि जर तुम्ही मोगरा लावलेला नसेल तर ह्या पावसाळ्यात नक्की लावा, कटिंगपासून लावा, खरंच खूप छान असा रिझल्ट भेटेल. कारण हे जेवढे पण माझे मोगरे आहेत ते सर्व विकत आणलेले नाहीत, तर ते सर्व कटिंगपासूनच लावलेले आहेत आणि भरपूरच जुने सुद्धा आहेत. जो तुम्हाला जिथे मोगरा दिसेल तो घेऊन या आणि कटिंगपासून लावा, खूप छान असा जगेल मस्त. आणि आता मी कोणतं खत देते माझ्या झाडाला, आणि सुकलेलं शेण घेतलेलं आहे आणि हे शेण मी 100 ग्रॅम असं घेतलेलं आहे. तुम्ही सुद्धा 100 ग्रॅम घ्या शेण, 1 लिटर पाणी आणि 100 ग्रॅम शेण घ्या. आणि हे पूर्णपणे आता आपल्याला पूर्ण तुकडे करून टाकायचे आहेत, कारण याचे गठ्ठेसारखे आहेत आणि ते आपल्याला फोडून घ्यायचं आहे. आणि पूर्ण फोडून झाल्यानंतर आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि हे आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे, कारण हे सुकलेलं शेण आहे आणि त्याचं छान असं लिक्विड तयार होण्यासाठी पूर्ण रात्र पाण्यामध्ये भिजत टाकायचं, म्हणजे सकाळी मस्त आपल्याला झाडांना हे लिक्विड देण्यासाठी तयार होईल. आणि इथे बघा पूर्ण तुकडे केलेले आहेत, सगळेच तुकडे पूर्ण बारीक केलेले नाही मी, तसेच बाकीचे टाकलेले आहेत. आणि हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर रात्रभर ते झाकून तसंच ठेवून द्यायचं आहे.
आणि जर तुम्हाला रात्रभर ठेवायचं नसेल तर 2-3 तासासाठी सुद्धा भिजत घालू शकता आणि ते सुद्धा पाणी तुम्ही देऊ शकता तुमच्या झाडांना. इथे बघा सर्व शेण मी आता टाकून घेतलेलं आहे आणि आपल्याला पूर्णपणे काठीच्या साहाय्याने मिक्स करून ठेवायचं आहे. आणि हे शेण आता आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे. सुरुवातीलाच व्यवस्थित भिजणार नाही, पण 1-2 वेळा काठी फिरवली का छान असं पूर्णपणे बुडेल. आणि इथे बघा मी आता माझं पूर्ण लिक्विड तयार झालेलं आहे आणि मी गाळून सुद्धा घेतलेलं आहे. आणि हे गाळून घेतलेलं लिक्विड त्याच्यामध्ये आपल्याला 2 लिटर पाणी टाकायचं आहे. जर पाणी जास्त घेतलं तरी सुद्धा चालेल, कारण जर आपलं शेण वगैरे ओलं राहिलं आणि ओल्या शेणामध्ये जास्त प्रमाणात नायट्रोजन असतं, त्याच्यामुळे झाडं आपली मरू शकतात जास्त नायट्रोजन झालं तर. म्हणून आपण जास्त पाणी घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि पूर्ण जर सुकलेलं शेण असेल तर मी घेतलेलं प्रमाण तेवढंच घेतलं तरी सुद्धा चालेल. आणि इथे बघा आपलं लिक्विड पूर्णपणे तयार झालेलं आहे आणि हे बघा दिसतं असं. आणि आता आपल्याला हे झाडांना द्यायचं आहे. इथे बघा मस्त छोट्याशा कळ्या आलेल्या आहेत आणि आता मी ह्या वेळेस त्यांना दिलेलं आहे. आणि जर आपल्या झाडाची छान अशी वाढ होण्यासाठी आणि कळ्या येण्यासाठी आपल्याला जर पटकन असा रिझल्ट पाहिजे असेल तर हे लिक्विड आपण जेव्हा माती सुकलेली असेल तेव्हा द्या, म्हणजे आपल्याला लवकर असा रिझल्ट भेटेल. आणि इथे बघा माझ्या मोगऱ्याच्या झाडाला मी 2 बॉटल लिक्विड दिलेलं आहे आणि तुम्ही लहान मोठ्या झाडाच्या आकारानुसार देऊन पहा आणि छोटीशी टिप सुद्धा करून पहा आणि हे मी दिलेले लिक्विड सुद्धा देऊन पहा. खरंच खूप छान असा रिझल्ट तुम्हाला सुद्धा भेटेल. आणि आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीनच असतील तर सबस्क्राईब सुद्धा करा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.